STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पुढं काय झालं? मी यावेळेवर सातत्याने विधिमंडळात आवाज उठवतोय. विशाल पाटील आमचे खासदार लोकसभेत बोलतायत, पण आम्ही बोलल्यानंतर सरकार जागा झालं पाहिजे ना. सरकारने या ठिकाणी चर्चेसाठी पहिलं पाऊल टाकलं पाहिजे आणि जे होतंय त्यातनं पूरग्रस्त लोकांना पुढे त्रास होऊ नये ह्याच्यासाठी सरकारने, राज्य सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजे. आमच्यासारख्या लोकांना विश्वासात घेऊन चर्चा तरी करा, संवाद तरी करा. संवादच करायचा नाही, आम्हाला बैठकीला बोलवलं नाही, हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने आज या ठिकाणी केलं दिसतंय.
राजकारण केलं जाते का तुमच्या?
आता अशा गोष्टीत राजकारण केलं जातंय, ही शर्मेची गोष्ट आहे.
9वी, 10वी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
त्यामध्ये जाणीवपूर्वक डावलले.
नाही, सगळ्यांना.
महायुती सरकारने आज खरं एक अलमट्टी धरणाच्या संदर्भात मुंबईमध्ये 3:30 वाजता पाटबंधारे मंत्र्याच्या दालनात त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवली. मुळात सन 2019 पासून जेव्हा या सांगली जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रात, सांगली, कोल्हापूर, सातारामध्ये महापूर आला, ह्या महापुरामध्ये ज्या विधानसभा मतदारसंघातनं कृष्णा नदी जाते, ज्या महापुराचा खरा थेट फटका ज्या विधानसभा मतदारसंघांना बसलेला आहे, तिथले विधानसभेचे आमदार, तिथले लोकसभेचे खासदार हे सरकारने बोलवणं अपेक्षित होतं. आणि महापूर हा काही कुठली जात, धर्म, कुठला पक्ष बघून येत नाही. महापुराचा त्रास सगळ्यांना सोसावला. माझ्या पलूस तालुक्यामध्ये जवळजवळ 30,000 लोकांना मदतकार्य करण्याचं काम आणि आमच्या सर्व सहकार्यांनी केलं. तसंच सांगली शहराला फटका सोसावा लागला. आणि दुर्दैव असं की 5 वर्ष आज लोकसभेमध्ये आमचे खासदार विशाल पाटील असतील, विधिमंडळात मी स्वतः सातत्याने विधानसभेत हा महाराष्ट्रातल्या महापुराचा आवाज उठवण्याचं काम केला, आपल्या सांगली जिल्ह्यातल्या महापुराचा आवाज उठवण्याचं काम केलं. अलमट्टी धरणामुळे जी काही कारणं महापुरामुळे त्यातलं अलमट्टी धरणाचं एक मुख्य कारण आहे, याच्यावर सातत्याने आम्ही चर्चा केली, सातत्याने विधिमंडळात आवाज उठवला. आणि ज्या अलमट्टी धरणाच्या बाबतीमध्ये आम्ही स्वतः सुरुवात केली, ज्याचं धरणे आंदोलन आम्ही परवा चक्काजाम आंदोलन केलं, आता आम्हाला वगळून ह्या ठिकाणी बाकी सगळे बोलले जातात. फक्त महायुतीचे आमदार खासदार बोलवले, आज आमचे सांगलीचे खासदारांना बोलवलं नाही.
कोल्हापूरच्या या ठिकाणी आज शाहू महाराजांना बोलवलं नाही, सतेज पाटलांना बोलवलं नाही, अरुण अण्णांना बोलवलं नाही, जयंत आसगावकरांना नाही, विश्वजित कदमांना नाही. म्हणजे आम्ही सांगली कोल्हापूरचे नागरिक नाही का? आम्ही लोकप्रतिनिधी नाही का? आम्ही महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही सांगली जिल्ह्याचे कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी आहोत आणि पूरग्रस्त मतदारसंघाचे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. पण आम्हाला न बोलण्याचं एक अत्यंत एक लाजीरवाणी कृत्य या महायुतीच्या सरकारने केलं. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि निश्चितपणे लोकांच्या न्याय हक्कासाठी अलमट्टीच्या धरणामुळे जर आमच्या सांगली कोल्हापूर साताराच्या पूरग्रस्त लोकांना त्रास होणार असेल, जर सरकार आम्हाला सोबत घेणार नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने ही लढाई लढायला तयार आहोत.
कर्नाटक सरकारशी क्या बातचीत करणार आहात का तुमचं सरकार आहे?
मी तर सातत्याने म्हणतोय की महाराष्ट्र सरकारने आणि कर्नाटक सरकारने या ठिकाणी समंजसपणे एकत्रित बैठका घेतल्या पाहिजे, यातला एक मार्ग काढला पाहिजे, वस्तुस्थिती काही समजून घेतली पाहिजे. आणि याच्याकरता मी स्वतः जेव्हा महाविकास आघाडीमध्ये राज्यमंत्री होतो सन 2021ला तत्कालीन कर्नाटकाचे पाटबंधारे मंत्री ह्यांच्यासोबत सह्याद्री अतिथीगृहामध्ये आम्ही एक बैठक आयोजित केली होती. त्याच्यामध्ये ठरलं होतं काही गोष्टी की आपण चर्चा करून ह्यातनं दोन राज्य म्हणून ह्यातनं मार्ग काढू. पुढं काय झालं, मी या वेळेवर सातत्याने विधिमंडळात आवाज उठवतोय, विशाल पाटील आमचे खासदार लोकसभेत बोलतायत, पण आम्ही बोलल्यानंतर सरकार जागं झालं पाहिजे ना. सरकारने या ठिकाणी चर्चेसाठी पहिलं पाऊल टाकलं पाहिजे आणि जे होतंय त्यातनं पूरग्रस्त लोकांना पुढे त्रास होऊ नये ह्याच्यासाठी सरकारने, राज्य सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजे. आमच्यासारख्या लोकांना विश्वासात घेऊन चर्चा तरी करा, संवाद तरी करा. संवादच करायचा नाही, आम्हाला बैठकीला बोलवलं नाही, हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने आज या ठिकाणी केलं दिसतंय.
राजकारण केलं जाते का तुमच्या?
आता अशा गोष्टीत राजकारण केलं जातंय, ही शर्मेची गोष्ट आहे. केंद्र सरकारच्या समर्थनात आज या सांगली जिल्ह्याचे नागरिक आणि काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आज तिरंगा रॅली काढलेली आहे. तिरंगा रॅलीमध्ये खासदार विशाल दादा पाटील, पृथ्वीराजजी पाटील, माजी आमदार आणि जिल्हाध्यक्ष विक्रमदादा सामंत आणि जिल्ह्यातले आणि शहरातले तमाम या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते, सेवा दल, युथ काँग्रेस, महिला काँग्रेसचे सगळे सहभागी झाले, लोक सहभागी झाले. त्याबद्दल या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. आणि आम्ही सांगली जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातले नागरिक आणि काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सैन्य दलाच्या दहशतवादी विरोधातल्या कुठल्याही कारवाईच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. जे जवान शहीद झाले, जे निष्पाप लोक काश्मीरच्या पहलगामच्या हल्ल्यात मारले गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा या ठिकाणी वाहतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.